तुम्ही खाताय ते कोणत्या पद्धतीचं mutton आहे? मल्हार प्रमाणपत्र म्हणजे काय? मटणाची नक्की कोणती पद्धत आरोग्यासाठी चांगली असते? हिंदू पद्धत की मुस्लिम पद्धत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. mutton नॉनव्हेज प्रेमींसाठी mutton म्हणजे जीव की प्राण. नुसतं नाव जरी काढलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं. पण तुमच्या ताटात येणारं mutton नक्की कुठून आलंय, कोणत्या पद्धतीने आलंय ह्याचा कधी विचार केलाय का? कारण हा विचार करणं तुमच्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. अशातच आमदार nitesh rane यांनी मल्हार प्रमाणन हा नवीन उपक्रम जाहीर केलाय. हा उपक्रम प्राणी मारण्याच्या झटका पद्धतीला पाठिंबा देतो. nitesh rane यांनी एक्स या माध्यमावर दिलेल्या माहितीनुसार मल्हार प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र फक्त हिंदू व्यक्तीने चालवलेल्या mutton दुकानांनाच दिलं जाईल. ज्या दुकानांना मल्हार प्रमाणपत्र दिलेलं नाहीये तिथून mutton खरेदी करू नका असं आवाहन त्यांनी हिंदूंना केलंय. पण ह्या एका पोस्टमुळे jhatka mutton हा विषय एकदम ट्रेंडिंगवर आलाय. आता jhatka mutton, झटका पद्धत हा शब्द तुम्ही पहिल्यांदा ऐकला असेल किंवा फक्त शब्द ऐकलाय, पूर्ण माहिती नसेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण खात असलेल्या मटणामध्ये दोन पद्धती येतात. एक असते halal पद्धत आणि एक असते झटका पद्धत. या दोन पद्धतीने खाटीक प्राण्यांचा जीव घेतो. पण या दोन पद्धतीत काय फरक आहे, त्यावर आपला धर्म काय सांगतो, डॉक्टर काय सांगतात आणि ह्यातील कोणती पद्धत तुमच्या शरीरासाठी योग्य आहे हे समजून घेतलं पाहिजे. आता आपण समजून घेऊया झटका पद्धत आणि halal पद्धत. तर झटका मटणामध्ये प्राण्याची हत्या एका झटक्यात केली जाते, त्यामुळे त्याच्या शरीरातून रक्त पटकन बाहेर पडते आणि उरलेले मांस तुलनेने स्वच्छ राहते. त्या उलट halal मटणामध्ये प्राण्याचा जीव तडफडून हळूहळू जातो, त्यामुळे शरीरातून संपूर्ण रक्त निघेपर्यंत वेळ लागतो आणि ते रक्त काही प्रमाणात रक्तपेशींमध्ये अडकू शकते. ह्या झाल्या पद्धती. आता या दोन्ही पद्धतींवर आपला धर्म काय सांगतो ते एकदा बघूया. तर झटका पद्धत ही प्रामुख्याने शीख आणि हिंदू धर्मात वापरली जाते. पश्चिम बंगाल, आसाम, ओरिसा आणि नेपाळमध्ये ह्या पद्धतीचा वापर केला जातो. आणि halal पद्धत ही प्रामुख्याने मुस्लिम धर्मात वापरली जाते. अजूनही काही भागात ईदीच्या दिवशी बोकडाला halal कसं करतायत ते बघण्यासाठी बरेच मुस्लिम बांधव एकत्र येतात. तर आता आपण बघूया मुस्लिम धर्मात halal पद्धतीला मान्यता देण्याची कारणे काय काय आहेत. तर पहिलं कारण असं दिलं जातं की halal पद्धतीमध्ये रक्त संपूर्णपणे बाहेर जाते. इस्लामिक मान्यतेनुसार halal पद्धतीत प्राण्याचा जीव तडफडून हळूहळू जातो, त्यामुळे रक्त संपूर्णपणे बाहेर पडतं आणि त्यामुळे मांस अधिक स्वच्छ राहते. ही झाली इस्लामिक मान्यता. पण यावर विज्ञान काय सांगतं? विज्ञान असं सांगतं, प्राण्याच्या रक्तामध्ये बॅक्टेरिया आणि टॉक्सिन्स असतात, त्यामुळे त्याचा पूर्ण निचरा होणे आरोग्यात चांगले असते.
पण हलाल पद्धतीमध्ये प्राणी तडफडून मरतो, त्यामुळे रक्ताचा पूर्ण निचरा व्हायला खूप वेळ जातो, त्यामुळे बॅक्टेरिया पसरण्याचा धोका जास्त असतो. ह्या तुलनेत झटका पद्धतीमध्ये प्राणी लगेच मेल्याने रक्तस्राव लगेच होतो आणि बॅक्टेरिया पसरण्याचा धोका कमी असतो. दुसरं कारण असं दिलं जातं की हलाल पद्धतीमध्ये जीव जाताना प्राण्याला वेदना कमी होतात. इस्लामिक मान्यतेनुसार हलाल पद्धतीत प्राण्याचा जीव हळूहळू जातो, त्याला वेदना कमी होतात, त्यामुळे रक्त संपूर्णपणे बाहेर पडते आणि त्यामुळे मांस अधिक स्वच्छ राहते. पण यावर विज्ञान काय सांगतं? न्यूरोलॉजी आणि पेन सायन्सनुसार झटक्यात मृत्यू झाला की वेदना लगेच थांबतात. हलाल पद्धतीत प्राणी अधिक वेळ तडफडतो, त्यामुळे तणाव हार्मोन्स म्हणजे स्ट्रेस हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतात, ज्यामुळे मांस कठीण होते. झटक्यात प्राणी मारल्यास हे हार्मोन्स कमी प्रमाणात तयार होतात. याही कारणाचा निष्कर्ष असा लागतो की झटका पद्धत अधिक वेदनारहित आहे आणि योग्य आहे. तिसरं कारण असं दिलं जातं ते म्हणजे धार्मिक तत्वज्ञान आणि आत्म्याची शुद्धी. मुस्लिम धर्म असं सांगतो की हलाल पद्धतीत प्राणी कापताना अल्लाचे नाव घेतले जाते, त्यामुळे हे mutton धार्मिक दृष्टिकोनातून शुद्ध मानले जाते. इस्लामिक मान्यतेनुसार हे halal mutton खाल्ल्याने आत्म्याची शुद्धी होते. पण ह्या सगळ्या गोष्टींनाही काही वैज्ञानिक आधार नाहीये, कारण विज्ञान असं सांगतं हलाल पद्धतीमुळे मांसाच्या पौष्टिकतेवर कोणताही विशेष सकारात्मक प्रभाव पडत नाही. म्हणजे याही कारणाला काहीही शास्त्रीय आधार नाहीये. त्यामुळे आपण कोणताही मुद्दा बघितला तर हलाल पद्धतीपेक्षा झटका पद्धत ही श्रेष्ठ वाटते. आता कोणताही मांसाहार हा पचायला जड असतो, त्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. म्हणून आता आपण पाहूया ह्यातलं कोणत्या पद्धतीचं mutton आरोग्यासाठी पोषक आहे. ह्या दोन पद्धतींमध्ये प्रोटीन्स आणि न्यूट्रिशनल व्हॅल्यू कुठे जास्त असतात? तर झटका मटणात जास्त प्रमाणात उच्च गुणवत्तेचे प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स असतात, कारण झटक्यात रक्तस्राव झाल्याने मांसातील पेशींमध्ये अधिक ऑक्सिजन शोषला जातो. हलाल मटणात तणाव हार्मोन्स म्हणजे स्ट्रेस हार्मोन्स वाढलेले असतात, जे मांसाच्या पोषण मूल्यांवर नकारात्मक परिणाम करू शकतात. ह्याचाही निष्कर्ष असाच लागतो की jhatka mutton अधिक प्रमाणात प्रथिनयुक्त आणि शरीरासाठी फायदेशीर आहे. प्राण्याच्या तणाव हार्मोन्सचा म्हणजे स्ट्रेस हार्मोनचा मटणाच्या क्वालिटीवर काय परिणाम होतो हे आता बघूया. झटक्यात मृत्यू झाल्यास प्राण्याच्या शरीरात तणाव हार्मोन्स कमी प्रमाणात तयार होतात, त्यामुळे मांस अधिक ताजे आणि चविष्ट राहते. हलाल प्रक्रियेत प्राणी हळूहळू तडफडत मरतो, त्यामुळे हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे मांस कठीण होते आणि पचनास कठीण जाते. याही गोष्टीचा निष्कर्ष असाच लागतो की jhatka mutton पचण्यासाठी अधिक सोपे आणि आरोग्यास पोषक आहे. आता आपण बघूया मटणाच्या कोणत्या पद्धतीमध्ये लोह म्हणजे आयरन जास्त असते. हलाल मटणात थोडे अधिक लोह असते, कारण काही प्रमाणात रक्त मांसांमध्ये राहिलेले असते.
परंतु रक्तातील टॉक्सिन्स आणि बॅक्टेरिया देखील टिकून असतात, त्यामुळे संक्रमणाचा धोका अधिक वाढलेला असतो. तुलनेने झटका मटणात शुद्ध प्रथिने आणि खनिजांचे प्रमाण अधिक असते आणि त्याचा पचनावर चांगला परिणाम होतो. याचाच अर्थ असा की लोहासाठी halal mutton फायदेशीर ठरू शकते, पण स्वच्छतेच्या दृष्टीने jhatka mutton अधिक सुरक्षित आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला की आपल्या एक गोष्ट लक्षात येते की halal पद्धतीपेक्षा झटका पद्धत ही भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने आणि आपल्या शरीराच्या दृष्टीने उत्तम आहे. भारतामध्ये आजही दुर्गापूजा आणि कालीपूजेसाठी झटका पद्धतीने बळी दिला जातो. ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आसाममधील कामाख्या देवीच्या मंदिरात नित्य बळी दिला जातो. नेपाळ येथील कालिका मंदिरामध्ये शतकानुशतके बकरा बळीची परंपरा आहे. उज्जैन काळभैरव मंदिरामध्ये काही ठिकाणी पशुबळी दिला जातो. म्हणजे हिंदू धर्मात पूर्वीपासून बऱ्याच मंदिरांमध्ये आणि धार्मिक ठिकाणी जिथे जिथे बळी दिला जातो तो झटका पद्धतीनेच देण्याची पद्धत आहे. म्हणजे ह्या पद्धतीला म्हणजे झटका पद्धतीला हिंदूंची धार्मिक मान्यता मिळालेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे धार्मिक आधार, वैज्ञानिक तथ्य आणि डॉक्टरांचा सल्ला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हलाल मटणापेक्षा jhatka mutton हे तुमच्या आरोग्यासाठी आणि तुमच्यासाठी योग्य आहे हे कळतं. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की nitesh rane ह्यांचं मल्हार प्रमाणन हा उपक्रम किती स्तुत्य आहे ह्याची जाणीव होते. म्हणून यापुढे mutton खरेदी करताना mutton नक्की कोणत्या पद्धतीचं आहे हे नक्की विचारा आणि हलाल मटणापेक्षा झटका पद्धतीचं मटणच खरेदी करा. माहिती आवडली असेल तर संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.